नमस्कार. मुद्दामून मालविका अक्षयच्या कॉफीमध्ये काहीतरी मिक्स करते आणि त्याच्यावरती ती आरोप करणार असते की अक्षयने माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्लॅन केला, पण हा प्लॅन मात्र अर्था चांगलाच हाणून पडते. रमा तिथे पोचते आणि रमा मालविकाला बोलते, तुझी हिंमत कशी झाली? अहो तुम्हाला माहिती तरी आहे का आरोही अजून घरात आली नव्हती? विचारा ना हिला आरोही कुठे आहे? तेव्हा अक्षय बोलतो, एक मिनिट, आरोही कशी घरी आली नाही अजून? आली असणार. तेव्हा लगेच रमा बोलते, विचारा हिला, आणि हिने तुमच्या कॉफीमध्ये काहीतरी मिक्स केलंय. तेव्हा लगेच मालविका बोलते, काहीही मिक्स केलेलं नाही, तू असं का बोलतेस? तेव्हा लगेच रमा मालविकाला ती कॉफी जबरदस्तीने तिच्या तोंडात कोंबत असते. तेवढ्यात तिथे इरावती येते आणि इरावती रमाचा हात जोरात उडवून लावत म्हणते, तुझी हिंमतच कशी झाली ग? आणि तू कोण तिला जाब विचारणारी? अक्षय, तू पहिल्यांदा हिला विचार, ही तुझ्या आयुष्यात ढवळाढवळ का करतीये? कोण आहे कोण ही? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्याचं अगदीच बरोबर आहे, तू कोण माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करणारी आणि तुला कशाला मध्ये मध्ये पडायला पाहिजे? तू तुझं बघ ना. तेव्हा लगेच रमा बोलते, मला सुद्धा हौस नाहीये, पण मी एकच सांगेन, ही बाई जशी दिसते ना तशी अजिबात नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला कुणी अधिकार दिला? तेव्हा लगेच मोठ्याने रमा बोलते, बायको आहे मी तुमची, हा अधिकार आहे माझा आणि आपला घटस्फोट झालेला नाही आहे ही गोष्ट तुम्ही विसरू नका. आणि तुम्ही असं का वागताय? तुम्ही जरा माझ्या बाजूने विचार करा, माझ्या बाजूने. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, हे बघ, तुझं आता अक्षयशी काही एक संबंध नाही, तू आताच्या आता इथून निघून जा, मला या विषयावर वादच घालायचा नाहीये, प्लीज तुझं तोंड घे आणि इथून चालती पड. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, मला इथून हकलवून लावायची हिंमत तुमची कशी होते? हे घर माझं आहे, तुम्ही माझ्या घरात राहता, मी नाही तुमच्या घरात राहत. आणि इरावती आत्या, तुमचा जो काही प्लॅन होता ना तो सगळा मी हाणून पाडलाय, त्यामुळे इरावती आत्या तुम्ही आज असं वागूच नका. तुम्ही जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करत असाल ना तर मात्र तुम्ही चुकीचं करताय, जरा विचार करा. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, तुझी हिंमतच कशी झाली ग हे सर्व बोलायची? आत्ताच्या आता तू आमच्या घरातून चालती पड. तेव्हा लगेच रमा अक्षयला बोलते, मी शेवटची वॉर्निंग देते तुम्हाला, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज. आणि तसंही मी तुम्हाला शेवटचं सांगते, ही मालविका तुमच्या आयुष्यात आलेली आपल्या आरोहीसाठी अजिबात चांगलं नाही. मालविकाला लवकरात लवकर या घरातून बाहेर काढा, नाहीतर नको ते होऊन बसेल.
तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, बस झाला, मला हा विषय अजिबात वाढवायचा नाहीये आणि प्लीज रमा तू इथून जा. तेवढ्यात इरावतीने साईच्या आईला फोन केलेला असतो आणि साईच्या आईला तिने एक व्हिडिओ पाठवलेला असतो. तेव्हा साईची आई तो व्हिडिओ बघते आणि तिला तर खूप मोठा धक्का बसतो. इकडे साईचा रमाला फोन आलेला असतो. तो रमाला म्हणतो, रमा लवकरात लवकर या, कुठे आहात तुम्ही? रमा प्लीज लवकरात लवकर आलात तर बरं होईल. तेव्हा लगेच रमा बोलते, साई काय झालंय? तेव्हा लगेच साई बोलतो, खरं सांगायचं तर आई चक्कर येऊन पडली आहे, रमा लवकरात लवकर या. तेव्हा लगेच रमा बोलते, काकूंना काय झालं? मी येते साई, लगेच येते. आणि साईने फोन ठेवलेला असतो. इकडे रमा धावपळ करून साईच्या घरी पोहोचलेली असते. डॉक्टर तिथे आलेले असतात. ते साईच्या आईला चेक करत असतात. तेवढ्यात रमाचे वडील सुद्धा तिथे येतात. त्यावेळेला रमा तिच्या वडिलांना म्हणते, बाबा काय झालं काकूंना, अशी अचानक कशी काय त्यांची तब्येत बिघडली? तेव्हा लगेच साईचे बाबा बोलतात, रमा या सर्व गोष्टींसाठी तू जबाबदार आहेस. रमा एकदाचा काय तो निर्णय घे ना, तुझ्या या सर्व गोष्टींमुळे त्यांना त्रास होतोय, तुला कळत नाही का रमा? तेव्हा लगेच रमा बोलते, मी काय केलंय, तुम्ही माझ्याशी असं का बोलताय, जरा विचार करा ना. आणि मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साई रमाला बोलतो, रमा रमा तुम्ही असं का वागता? तुम्हाला जर का माझ्याशी लग्नच करायचं नाहीये तर माझी काहीच हरकत नाही, पण असं माझ्या भावनांशी का खेळताय? रमा प्लीज उत्तर द्या मला. तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुम्ही असा विचारच का करताय? साई मी असं काय केलंय? तेव्हा लगेच साई बोलतो, रमा खोटं नका बोलू, खोटं बोलून तुम्ही माझ्या डोक्यात जाऊ नका. रमा खरं काय ते सांगा, तुम्ही काय केलंय ते तुम्हाला सर्व माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, साई मला खरंच माहिती नाही मी काय केलंय ते, तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. आणि साई तुम्ही तर मला सांगतच नाही आहात, मी काय करू सांगा ना साई. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा प्लीज आता ही सर्व नाटकं आहेत ना ती बंद करा, कारण तुमच्या या गोष्टींमुळे आहे ना खरंच त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुम्ही माझ्यावरती एवढे का चिडताय? साई तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच साई बोलतो, रमा खरं सांगू का, मला या विषयावर वाद नाही घालायचा, प्लीज रमा तुम्ही जर का इथून निघून गेलात तर बरं होईल.
तेव्हा लगेच रमा बोलते, पण झालंय तरी काय साई? साई, तुम्ही माझ्याशी असं वागताय जसं काय या सर्व गोष्टींसाठी मीच जबाबदार आहे. तेव्हा लगेच रमाचे वडील बोलतात, तूच जबाबदार आहेस रमा, तुझ्यामुळेच त्यांना चक्कर आली आणि तुझ्यामुळेच हे सर्व झालंय. तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा काय बोलताय तुम्ही? अहो मी काय केलंय की तुम्ही सर्वजण मिळून मला असे जबाबदार ठरवताय? बाबा प्लीज सांगा ना मला. तेव्हा लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, साई दाखव तिला व्हिडिओ, तो व्हिडिओ तिला बघू देत, मगच तिचे डोळे उघडतील. तेव्हा साई स्वतःजवळचा व्हिडिओ रमाच्या हातात देतो आणि बोलतो, बघा हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ बघितल्यानंतरच माझ्या आईला त्रास झालाय. तेव्हा रमा तो व्हिडिओ बघते आणि तो व्हिडिओ बघून तिला खूप त्रास होतो. ती म्हणते, साई प्लीज, हे सर्व दारूच्या नशेत झालं. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा हे सर्व दारूच्या नशेत नाही तर जे आहे ना ते शुद्धीवर आल्यानंतर बोललाय. रमा खरं सांगायचं तर दारूच्या नशेतच माणूस खरं बोलतो आणि तुम्ही सुद्धा तेच केलंय आणि यात मला काही चुकीचं वाटत नाही, पण तुम्ही मला कशाला असं ठेवताय ना? तुम्ही मला सांगून टाका ना की साई मला तुमच्याशी लग्न करायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, साई हे तर तुम्हाला माहिती आहे, मला तुमच्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, फक्त बाबांमुळे आणि काकूंमुळे मी तुमच्याशी लग्नाला तयार झाले, बाकी मला तुम्ही नाही आवडत साई, एक मित्र म्हणून ठीक आहात पण नवरा म्हणून अजिबात मी तुमचा विचार नाही करू शकत. ती जागा फक्त आणि फक्त अक्षयचीच आहे आणि कायम त्यांचीच राहणार. हे ऐकल्यानंतर साईच्या पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेला लगेच रमाचे वडील बोलतात, रमा बस, काय चाललंय तुझं रमा? अगं तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा तुम्हाला कदाचित त्रास होत सुद्धा असेल, पण बाबा प्लीज प्लीज माझ्या बाजूने विचार करा ना. बाबा मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमाची खूपच घाबरगुंडी उडालेली असते आणि त्यावेळेला साई बोलतो, रमा जा इथून. तेव्हा मात्र रमा चांगलीच गप्प बसलेली असते. तर इकडे अक्षय स्वतःशीच बोलत असतो, रमा खरं बोलतीये का? खरं सांगायचं तर रमा जे काही मला दाखवण्याचा प्रयत्न करत होती ते खरं आहे का? तेवढ्या तिथे अर्था आलेली असते आणि अर्था अक्षयला बोलते, काका मला तुझ्याशी बोलायचं आहे, काका जे काही आहे ते मला तुला सांगायचं आहे. अरे ती मालविका आंटी चांगली नाही, एक नंबरची ती नालायक बाई आहे. काका प्लीज, लहान तोंडी मोठा घास घेते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव काका, त्या बाईच्या नादाला लागू नकोस.
तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, अर्था बाळा तू असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच अर्था बोलते, कारण मी त्या मालविका आंटीला तुझ्या कॉफीमध्ये काहीतरी मिक्स करताना बघितलं, ती तुला मुद्दामून तिच्या जाळ्यात अडकवणार होती. तेव्हा मात्र अक्षय स्वतःशीच बोलतो, याचा अर्थ रमा जे काही बोलत होती ते खरं बोलत होती आणि मी मात्र तिच्यावरती अविश्वास दाखवला. मी असं का केलं? माझंच चुकलं. मी रमावरती असा अविश्वास दाखवायला नको होता. तेवढ्यात लगेच मोठ्यानी अर्था बोलते, काका प्लीज, तुझ्यासाठी जर का कोणी योग्य असेल तर ती फक्त आणि फक्त रमा काकी, बाकी कोणीही नाही. हे ऐकल्यानंतर अक्षय स्वतःशीच बोलतो, म्हणजे त्या मालविकाने माझा घात करण्याचा प्रयत्न केला. आणि लगेच तो मालविकाला मोठमोठ्याने हाका मारायला लागतो. तेव्हा मालविका खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला मालविका मोठ्याने बोलते, हो आले. आणि इरावती सुद्धा तिथे आलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय मालविकाला बोलतो, मालविका स्वतःचा बोजा बिस्तारा आवरायचा आणि निघायचा इथून. तेव्हा लगेच मालविका बोलते, असं काय करताय तुम्ही अक्षय? अक्षय प्लीज असा विचार सुद्धा करू नका. अक्षय मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ही तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर, मला या विषयावर वाद नाही घालायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मालविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला हा विषय नाही वाढवायचा आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद राहिला तर बरं होईल आणि तू आताच्या आता इथून घराबाहेर निघायचं. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मालविका मोठ्याने बोलते, बस हा बस, आता विषय संपव. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे असं काय करतोस तू, तिला घराबाहेर काय काढतोस? तेव्हा अक्षय बोलतो, या बाईशी मला लग्न करायचं नाही, हिला आत्ताच्या आता तू घराबाहेर काढ आत्या, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, पुरे, मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र मालविकाची खूपच चिडचिड झालेली असते. मालविका मोठ्याने बोलते, तुम्ही मला असं घराबाहेर नाही काढू शकत, या घरावरती आणि तुमच्यावरती माझा सुद्धा अधिकार आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझ्यावरचा अधिकार सोडच आणि या घराचं जर का बोलत असशील तर इथे मी स्वतः भाड्याने राहतोय, तुझा कसला अधिकार? हे बघ मालविका, मला तुझ्याशी काही संबंध ठेवायचे नाहीत, तुझं थोबाड घे आणि तू इथून कायमची चालती पड. मालविका, मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते.
मालविका मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर तुम्ही माझा अपमान करताय तरीसुद्धा मी सहन करते, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्याशी कसंही वागाल आणि मी सहन करेन. तेव्हा लगेच मालविका बोलते, पुरे हा पुरे, हा विषयच बंद करा आणि हा विषय नाही वाढवलात ना तर बरं होईल. प्लीज हा विषय वाढवूच नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच इरावती खूपच चिडलेली असते आणि इरावती बोलते, बस झालं आता, आता हा विषयच बंद. अक्षय तू काय करतोयस काय नाही मलाच कळत नाही. तेवढ्यात मात्र अक्षय मालविकाचा हात धरतो आणि मालविकाला फरफटत फरफटत घराबाहेर काढतो आणि मालविकाला बोलतो, बस तुझी नाटकं बंद कर, आता तू मला या घरात नको आहेस म्हणजे नको आहेस. आणि तो जोरात तिला लपटून देतो आणि दरवाजा बंद करतो. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय चाललंय अक्षय तुझं, कळतंय का तुला? अक्षय तू खूपच चुकीचं वागतोयस, असं वागू नकोस. तुझ्या अशा वागण्यामुळे तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतोयस. अक्षय प्लीज विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही आणि मला तर हा विषय वाढवायचा सुद्धा नाही आहे. आणि आत्या ती मालविका कशी वागत होती माझ्यासोबत बघितलंस ना, त्या मालविकाशी तर मला कोणताच संबंध ठेवायचा नाही आहे. तेव्हा मात्र मालविका बाहेरून हे सर्व ऐकत असते आणि तिला खूपच मोठा धक्का बसतो. मालविका लगेच बोलते, हे काय चाललंय? माझ्या आयुष्यात जे काही चालू आहे ते खूपच भयानक चालू आहे आणि मला तर आता या परिस्थितीला सामोरं जाताना खूपच कठीण वाटतंय. तर इकडे रमा बोलत असते, अहो तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, तुम्ही जर का माझं ऐकून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, आता एक गोष्ट लक्षात ठेव मालविका, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आणि इकडे साई सुद्धा रमाला बोलत असतो, रमा तुम्ही इथून निघून जा, तुम्ही तुमचं आयुष्य जगा रमा, माझ्या आयुष्यात तुम्ही लुडबुड करू नका, मी तुमच्या आयुष्यात लुडबुड करणार नाही. हे ऐकल्यानंतर चांगलीच बोलती रमाची बंद होते. रमा स्वतःशीच बोलते, जे झालं ते वाईट झालं, पण खरं सांगायचं तर मला आता ह्या गोष्टीचा खूपच आनंद झालाय. मला कळतंय, मला समजतंय, जे काही चालू आहे ना ते कळतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी अजिबात या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही आहे. आणि तेवढ्यात मात्र इकडे अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, निघ आत्ताच्या आता इथून चालती पड. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आणि रमाचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.